महाराष्ट्रामध्ये नुकत्याच वीस I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. मग ते लेखा कोषागार असेल, महसूल, वन विभाग असेल, अशा महत्त्व महत्त्वाच्या या ठिकाणी डिपार्टमेंटला या ठिकाणी बदल्या झाल्यामुळे आपल्याला एक प्रश्न या ठिकाणी हमखास येण्याची दाट शक्यता आहे. कारण आता जे रिसेंटली या ठिकाणी महिला बाल विकास, I C D S असेल, समाज कल्याण विभाग भरती असेल, तर यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आदिवासी विभाग भरती असेल, या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण या वीसच्या वीस बदल्या एकदा पाहूनच जायचं आहे आपल्याला. याचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जर सर्व कंटेंट या ठिकाणी one time very quality T C S I B P S पॅटर्ननुसार संपूर्ण या ठिकाणी पाहिजे असेल तर अगदी माफक फीमध्ये तुम्हाला दिलेला आहे. समाज कल्याण विभाग फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये दिलेला आहे. या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. तसंच या ठिकाणी जर आपण बघितलं I C D S मुख्य सेविका याचे सर्व या ठिकाणी तांत्रिक I C D S योजना, कायदे, अंगणवाडी, पोषण अभियान हे सर्व तुम्हाला कंटेंटसह तुम्हाला हे सुद्धा दोनशे पासष्ट रुपयामध्ये भेटून जात आहे. रेल्वे भरतीचं मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. Video lecture, e book, online test फक्त आणि फक्त दोनशे पंचावन्नमध्ये उपलब्ध आहे. तलाठी भरतीची तयारी आतापासून करत असाल तर त्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर वन विभागाची भरती मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे सर्व कंटेंट उपलब्ध आहे. जर एकत्रित हे सर्व तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. तर बघा, पहिली महत्त्वपूर्ण या ठिकाणी जर भरती बघितलं तर श्री अतुल पाटणे यांची जी या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे पर्यटन सांस्कृतिक कार्य विभाग मंत्रालय मुंबई या सचिवपदी यांची नियुक्ती झालेली आहे. याच्या अगोदर ते आयुक्त होते मत्स्य व्यवसाय मुंबई या ठिकाणी. त्यानंतर दुसरी महत्त्वाची या ठिकाणी जर भरती आपण या ठिकाणी बघितलं, बदली जर बघितलं तर रुचा श्रीमती रुचा बागला तर ह्यांची जी या ठिकाणी बदली झालेली आहे प्रधान सचिव लेखा आणि कोषागार वित्त विभाग मंत्रालय मुंबई यापदी यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी रुचा बागलानंतर महत्त्वपूर्ण या ठिकाणी जर बघितलं तर श्रीमती अंशु सिन्हा श्रीमती अंशु सिन्हा यांना जर बघितलं तर प्रधान सचिव वस्त्र सहकार विपणन आणि वस्त्रोद्योग विभाग मंत्रालय या पदी यांना प्रधान सचिव या पदावरती नियुक्त करण्यात आलेला आहे. तर श्रीमती अंशु सिन्हानंतर जर महत्त्वपूर्ण या ठिकाणी बघितलं तर श्रीमती एक सॉरी श्री एन नवीन सोना यांची या ठिकाणी प्रधान सचिव म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई याच्यापदी जे अगोदर हे कार्यरत होते तर याच्यावरून त्यांची आता नियुक्ती झालेली आहे. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्रालय मुंबई यांचे प्रधान सचिव म्हणून आता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अगोदर ते प्रधान सचिव होते कशाचे, सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालयाचे होते. आता त्यांची या ठिकाणी नियुक्ती कशा कुठं झालेली आहे तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर श्री रामास्वामी यन श्री रामास्वामी यन यांची जर आपण बघितले तर यांची सचिवपदी नियुक्ती झालेली आहे. कृषी आणि ए डी एफ विभाग मंत्रालय म्हणून मुंबई या ठिकाणी यांची नियुक्ती झालेली आहे सचिव म्हणून. तर ते अगोदर जे होते ते अगोदर ते लेखा आणि कोषागार वित्त विभाग या ठिकाणी ते सचिव होते, तर आता त्यांची नियुक्ती या ठिकाणी कृषी आणि ए डी एफ विभाग या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण जर आपण बघितलं तर श्री वीरेंद्र सिंह वीरेंद्र सिंह यांची जर नियुक्ती बघितली तर हे अगोदर जर बघितलं सहकार विपणन आणि वस्त्रोद्योग विभाग मंत्रालय या ठिकाणी हे सचिव होते, आता यांना सचिव म्हणून कार्यरत केलेले आहे सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई या ठिकाणी यांची बदली केलेली आहे.
नियुक्ती केलेली आहे. श्री प्रदीप पी यांची जर आपण बघितलं तर सध्या मुख्य कार्यकारी अधिकारी Maharashtra मेरीटाईम बोर्ड मुंबई म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. माणिक गुरसाल हे जर आपण बघितलं जे की दोन हजार नऊचे I S होते, तर ह्यांची आता या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आयुक्त म्हणून, महानगर आयुक्त म्हणून नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच्या अगोदर ते मुख्य कार्यकारी अधिकारी Maharashtra मेरीटाईम बोर्ड या ठिकाणी ते मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. तर आता हे रिसेंटली झालेले आहेत आठ बदल्या. आता याच्या अगोदर बारा बदल्या झाल्यात, त्या आपण बारा बदल्या पाहूया. बघा, मिलिंद म्हैसकर, मिलिंद म्हैसकर हे अतिरिक्त मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय हे अगोदर कार्यरत होते. आता ह्यांची नियुक्ती झालेली आहे अतिरिक्त मुख्य सचिव वने महसूल वन विभाग मंत्रालय मुंबई या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून. त्यानंतर बी वेणुगोपाल रेड्डी जे की I S आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे, तर अतिरिक्त मुख्य सचिव वने महसूल वन विभाग मंत्रालय म्हणून यांची या ठिकाणी अतिरिक्त मुख्य सचिव उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग मंत्रालय मुंबई म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर विकास चंद्र रस्तोगी, विकास चंद्र रस्तोगी हे प्रधान सचिव उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना आता प्रधान सचिव कृषी कृषी आणि ए डी एफ विभाग मंत्रालय या पदावर नियुक्त करण्यात आलेले आहे प्रधान सचिव म्हणून. त्यानंतर पुढे जर बघितलं A I Kundan, A I Kundan जे की प्रधान सचिव शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई हे अगोदर या पदावरती होते. आता यांना प्रधान सचिव कामगार उद्योग ऊर्जा आणि कामगार विभाग मंत्रालय म्हणून या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे प्रधान सचिव म्हणून. त्यानंतर विनिता वैद्य सिंगल, विनिता वैद्य सिंगल एकोणीसशे शहाण्णव बॅचच्या I S officer आहेत. प्रधान सचिव कामगार उद्योग ऊर्जा आणि कामगार विभाग मंत्रालय या ठिकाणी ते प्रधान सचिव म्हणून कार्यरत होत्या. आता जर आपण बघितलं तर प्रधान सचिव पर्यावरण आणि हवामान बदल विभाग मंत्रालय मुंबई म्हणून त्यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर हर्षदीप कांबळे, डॉक्टर हर्षदीप कांबळे एकोणीसशे सत्त्याण्णवचे I S आहेत हर्षदीप कांबळे, तर यांना प्रधान सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं डॉक्टर निपुण विनायक प्रकल्प संचालक आर यू एस ए उच्च तंत्रशिक्षण विभाग मुंबई या पदावर ते कार्यरत होते. आता यांना सचिवपदी नियुक्त करण्यात आलेलं आहे सार्वजनिक आरोग्य विभाग मुंबई म्हणून या ठिकाणी त्यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा पुढं जर या ठिकाणी बघितलं जयश्री भोज जे की I S आहेत दोन हजार तीन बॅचच्या व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मुंबई या ठिकाणी त्या कार्यरत होत्या. आता ह्यांना सचिवपदी नियुक्त करण्यात आलेलं आहे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय मुंबई या पदावर त्यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यानंतर डॉक डॉक्टर सुहास दिवसे, डॉक्टर सुहास दिवसे हे आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाठीमागं चर्चेमध्ये होतेच. तर हे जिल्हाधिकारी पुणे या ठिकाणी यांची सेटलमेंट कमिशनर आणि संचालक भूमी अभिलेख पुणे म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं श्री एच एस सोनवणे यांची नियुक्ती आयुक्त क्रीडा आणि युवक पुणे या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आयुक्त म्हणून क्रीडा आणि युवक या डिपार्टमेंटमध्ये आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर श्री संतोष पाटील I S आहे दोन हजार तेरा बॅचचे, तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांची जिल्हाधिकारी सातारा म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर साताऱ्याचे जिल्हाधिकारी आता कोण झालेले आहेत? संतोष पाटील हे आता साताऱ्याचे जिल्हाधिकारी झालेले आहेत. अगोदर जर बघितलं तर ते मुख्य कार्यकारी अधिकारी होते जिल्हा परिषद पुणे या ठिकाणचे. त्यानंतर शेवटची विसावी जर आपण बघितलं तर या ठिकाणी जितेंद्र दुडी, जितेंद्र दुडी जे की जिल्हाधिकारी सातारा हे हे अगोदर साताऱ्याचे जिल्हाधिकारी होते, आता ह्यांची नियुक्ती झालेली आहे पुणे जिल्हाधिकारी म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशा ह्या वीस नियुक्त्या अगोदर आपण आठ पाहिल्या आणि हे आता बारा, म्हणजे या ठिकाणी वीस नियुक्त्या अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. एकदा दोनदा रिव्हिजन करा. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली आहे, आपण डाउनलोड करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.